स्वराज्य चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष राजू डिंडोर्ले आणि त्यांचे बंधू विशाल डिंडोर्ले यांच्यामार्फत अनेक उपक्रम राबवले जातात. याच पार्श्वभूमीवर स्वराज्य चॅरिटेबल ट्रस्टच्या मार्फत प्रभाग क्रमांक वीस मधील प्रमुख रस्त्यांवर बसवण्यासाठी सीसीटीव्ही संचचे वाटप करण्यात आले. तसेच प्रभाग वीस मधील शिवगंगा कॉलनीतील शंभर मिळकतधारकांना भोगवटा प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. त्याचबरोबर पन्नास बांधकाम कामगारांना वस्तू संच वाटपाचा कार्यक्रम आपटेनगर येथील संपर्क कार्यालयात पार पडला. या सर्व वस्तूंचे वाटप जुना राजवाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण लोंढे आणि सरकारी वकील सूर्यकांत पवार यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाला स्वराज्य चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, भागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज आम्ही प्रभागामध्ये महिलांच्या सुरक्षेसाठी प्रभाग क्रमांक वीसमध्ये पन्नास एक I P कॅमेऱ्यांचं लोकार्पण सोहळा आज आम्ही केला. कारण ज- उपनगरांची वाढती व्याप्ती पाहता पोलिसांची संख्या प्रचंड त्या पद्धतीने कमी आहे, त्यामुळे आम्ही सी सी टी व्हीचा एक कार्यक्रम आज घेतलेला आहे. त्यानंतर प्रभागात एक शिवगंगा कॉलनी म्हणून आहे, त्या शिवगंगे कॉलनीचं जुनं एक टेक्निकल एक मुद्दा होता आणि त्या घराला कम्प्लेशन नव्हतं, त्यामुळे लोकांना बऱ्याच अडचणी येत होत्या. आम्ही ती अडचण सगळी सोडवून ती टेक्निकल जी गोष्ट होती ती संपवून शंभर एक लोकांना आम्ही आज घरांची कम्प्लेशन दिलेली आहेत. त्या पद्धतीनं प्रभागातील गोरगरीब जी लोक आहेत, जी कामगार आहेत, त्या कामगारांना बांधकाम कामगारच्या म्हणजे आपले कामगार आयुक्तांच्या वतीनं आम्ही कागदपत्रांचा त्यांचा पाठपुरावा केला आणि ट्रस्टच्या वतीनं मोफत सगळं पुढाकार घेऊन आम्ही पन्नास एक लोकांना भांडीचा वाटप केलेलं आहे. आज जुना राजवाडा पोलीस निरीक्षक लोंढे साहेब तसेच अतिरिक्त सरकारी वकील सूर्यकांत पवार साहेब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडलेला आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.